हाय हॅलो नमस्कार, मी गणेश फ्रॉम लातूर आणि आपलं स्वागत करतो या Gavthi darbarवरून. तर मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांसाठी एक नवीन भन्नाट असा व्हिडिओ आणलेला आहे आणि हा व्हिडिओ मित्रांनो शेतामधला आहे आणि मॅक्झिमम आपले व्हिडिओ शेतामधले असतात, एकतर आपल्या घरचे आणि नाहीतर कुठेतरी नवीन फार्मचे. तर हा फार्म आपल्यासाठी नवीन फार्म आहे मित्रांनो. मॅक्झिमम लोकांनी हा फार्म नाही पाहिला आणि या फार्मचा व्हिडिओ पण आपण जास्त नाही केला होता मित्रांनो, एक्सप्लोअर नाही केलं होतं या फार्मला. पण इकडून कधीतरी मी पक्षी किंवा अंडी वगैरे घेऊन जायचो. तर आता सध्या इकडे एक कोंबडी विक्रीसाठी अवेलेबल आहे आणि ती म्हणजे मल्टी कलरची मित्रांनो. तर इकडे तीन मोजून तीन मल्टी कलरच्या कोंबड्या आहेत आणि या मल्टी कलर कोंबड्यामध्ये ही जी साईडची आहे कोंबडीच्या पायाजवळची आता म तर ती कोंबडी विक्रीसाठी आहे मित्रांनो. ही जी दिसत आहे सेंटरला, तर ही कोंबडी विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि आता सध्या ही जस्ट खूड वगैरे झालेली आहे, पिलं वगैरे तिने सोडून दिलेले आहेत. आणि ही जे समोर पिलं जी दिसत आहेत ही तिची पिलं होती मित्रांनो आणि या कोंबडीने पिलं दिली, अंडी वगैरे देऊन झाले तिचं आणि आता परत फिरत आहे मित्रांनो. तर ही कोंबडी विक्रीसाठी उपलब्ध आहे, पण मित्रांनो खूप सुंदर कोंबडी आहे आणि हिचं वेट पण छान आहे, साईज पण खूप सुंदर आहे. पण त्यांनी आपल्याला खूप महाग कोंबडी लावलेली आहे. त्यासाठी ही कोंबडी याची किंमत या कोंबडीची किंमत आठशे रुपये आहे मित्रांनो. का तर त्यांनी आपल्याला सातशे रुपयाला सांगितलेली आहे. त्यामुळे जर कोणाला हवी असेल तर आठशे रुपयाला मी ही कोंबडी देऊ शकतो. तुम्ही बघू शकता. आणि पाठीमागे जी आहे मित्रांनो या कोंबडीच्या, आता बघा ही जी समोर गेली तिकडे पाठीमागं झाडाच्या पाठीमागे, तर मित्रांनो ती या कोंबडीची आई आहे. जे बैलगाडीकडे जात आहे ना त्या कोंबडीची आई आहे. आई तर खूप सुंदर आहे मित्रांनो, पण ते तर तिला द्यायला तयारच नाहीत. का ते बोलत आहेत की माझ्याकडे अशी एकच आहे आणि हिच्याकडूनच आम्ही ब्रीड तयार करत असतो, त्यामुळे ती तर मी देणारच नाही. ती भलेही माझ्या घरी मरेल चालेल, पण मी ती तुम्हाला देऊ शकत नाही, असं त्यांनी स्पष्ट मला सांगितलं. त्यामुळं मग ठीक आहे बोललो मी पण, नाही तर नाही. पण खूप सुंदर आहे आणि तिचे पॅच एवढे डार्क आहेत ना मित्रांनो, खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर. हिला मी खूप दिवसापासून बघायचो पण त्यांनी मला नाही दिली. पण तिची जी मुलगी आहे ती ते विक्रीसाठी तयार आहेत, पण त्याची पण किंमत जोरात त्यांनी सांगितलेली आहे मित्रांनो. जर कोणाला हवी असेल तर लवकरात लवकर त्वरा करा. कसं असतं मित्रांनो, पैसे येत असतात, पैसे जात असतात, त्याचा काही विषय नाही. पण जर कलेक्शन असतं, पक्षी जो असतो मनासारखा पक्षी मिळणं महत्त्वाचं असतं. आता मल्टी कलरमध्ये असे पॅच असणारा आणि त्यामध्ये साईजला पण चांगली कोंबडी असणारा, कोंबडी साईजला पण छान आहे, तर असे पक्षी मिळणं कठीण असतं मित्रांनो. आणि ते हे पण बोलत होते, ही पण कोंबडी जी आहे आता सध्या सेंटरमध्ये दिसत आहे ती पण विकू शकतो, पण तिच्यामागे एवढे चार पाच पिल्लं आहेत मित्रांनो. मग त्यामुळं मला नाही वाटत तो पिल्लांसोबत देईल म्हणून. मग तो बोलला की पिल्लं सोडल्यानंतर. तर सध्या ही जी आहे मोठ्या पिल्लांसोबतची, हे पिल्लं पण तिचेच आहेत आणि ही कोंबडी पण. तर सध्या ही कोंबडी विक्रीसाठी आहे मित्रांनो. आणि हिच्यासारख्याच आणखीन तुमच्याकडे ब्रीड तयार होतीलच शंभर टक्के, याची शंभर टक्के गॅरंटी आहेच.
तर बघा, कुणाला हवी असेल तर तुम्ही नक्की कम कमेंट करा किंवा मेसेज करा किंवा कॉल करा. पण तिची किंमत आठशे रुपये ठेवलेली आहे. आणि ही जी आहे पिंजऱ्यावर चढलेली, ही तिची आई आहे. या दोघींची आई आहे मित्रांनो, म्हणजे खाली ज्या दोघी मल्टी कलरच्या आहेत तिची ती आई आहे. आणि आई तर ह्या दोघींपेक्षा उंच आणि मोठी धिप्पाड आहे. तर बघा, तुम्हाला कोणाला हवी असेल तर नक्की कमेंट करा, पे करा आणि तो पक्षी घेऊन जा मित्रांनो, मिळेल तुम्हाला. आणि हा आपल्या दुसऱ्या मित्राचा फार्म जो की तुम्ही पाहिलेला आहे ऑलरेडी. काल पण तिकडे सहज गेलो होतो, तर म्हणलं परत आणखीन यांचा व्हिडिओ करूया खास तुमच्यासाठी. तर यामध्ये मित्रांनो मोठ्या कोंबड्याही आहेत ज्या पिलं वगैरे काढलेल्या आहेत, त्यांना एक्सपिरियन्स आहे आणि आता अंडी पण घालत आहेत मित्रांनो. आणि यातल्या पटड्या पण अंडी घालत आहेत. तर हे पण पक्षी तुम्हाला मिळतील, यातले कोंबडे पण तुम्हाला मिळतील. आणि आता ही जी कोंबडी आहे मित्रांनो, तर ही कोंबडी बुक झालेली आहे ऑलरेडी आणि दुसरी एक आणखीन एक आहे, तर ही ही पण बुक झालेली आहे मित्रांनो. तर या दोन बुक झालेल्या आहेत इकडे मुंबईसाठी. आपले एक सबस्क्रायबर मित्र आहेत पराग जाधव नावाचे, तर त्यांनी पेसुद्धा केलेला आहे ऑलरेडी. तर त्यांना हे पक्षी द्यायचे आहेत मित्रांनो. तर तुम्हाला पण हवे असेल तर तुम्हाला पण मिळतील. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for.